विठुरायाच्या पारंपरिक दागिन्यांना पॉलिश देण्याचं काम सुरू. शारदीय नवरात्रोत्सवाच्या निमित्ताने विठ्ठल रुक्मिणीला परिधान केल्या जाणाऱ्या पारंपरिक दागिन्यांची स्वच्छता आणि पॉलिश करण्याचं काम वेगानं सुरू आहे. येत्या गुरुवारी शारदीय नवरात्र उत्सवाला प्रारंभ होणार आहे आणि या निमित्ताने 9 दिवस विठ्ठल आणि रुक्मिणी मातेला पारंपरिक सोने, पाचू, हिरे, माणिक, मोती यांच्यासह मौल्यवान पारंपरिक दागिने परिधान केले जातात. मंदिर समितीकडे असे अनेक मौल्यवान आणि पारंपरिक दागिने आहेत. या दागिन्यांची नवरात्रीपूर्वी स्वच्छता केली जाते. पंढरपूरच्या मंदिर समितीच्या कर्मचाऱ्यांकडून सध्या या पारंपरिक दागिन्यांच्या स्वच्छतेचं काम वेगानं सुरू आहे.
ह्या वेगवेगळ्या काळातल्या वेगळ्या वेगळ्या मोहरा आहेत. काही निजामाच्या आहेत, काही शहाजहानच्या काळातल्या आहेत, काही औरंगजेबाच्या काळातल्या आहेत. पण ह्या मोहरा आहेत सगळ्या जुन्या अतिप्राचीन मोहरा आहेत. त्याच्यानंतर ह्या आपल्या पुतळे आहेत की ज्या मराठमोळा हा दागिना आहे, हा पुतळे आहे. सगळ्यात जास्ती चांगला दागिना हा एक आहे की हे आता सहसा कुठे चौकोनी बघायला मिळत नाही. आणि हे जे केलेलं आहे हे आता कोणाला असं हातीकाम जमणार नाही, त्यामुळे त्याची किंमत जास्ती होऊ शकते.
पुरुषोत्तम दत्तात्रय काळे हे RBI मान्यताप्राप्त मूल्यांकनकार असून मंदिर समितीच्या सार्वत्रिक सभेमध्ये त्यांची श्री विठ्ठलाचे व श्री रुक्मिणी मातेचे दागिने मूल्यांकन करण्याचे कामकाज त्यांना देण्यात आलेले आहे. त्यांनी ते कामकाज कोणतीही फी न आकारता सेवाभावी वृत्तीने करत आहेत. सध्या सर्व दागिन्यांचे मूल्यांकन झाल्यानंतर त्याची किंमत ते ठरवून ते गोपनीयरित्या कार्यकारी अधिकारी यांच्याकडे सादर करतील. त्यानंतर आपल्याला सदर वस्तूंच्या किंवा सदर दागिन्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून आपल्याला त्याचा इन्शुरन्स उतरवायचा आहे की जेणेकरून भविष्यात कोणतीही अनुचित घटना घडली तर आपल्याकडे त्याची किंमत असावी. आत्तापर्यंत हे काम कधीही झाले नव्हते. हे काम नवरात्रीचे सध्या दागिने पटवण्याचे काम चालू असताना आपण मूल्यांकनाचे काम पण सुरू केलेले आहे.
Bureau report, SBN Marathi, Pandharpur.